नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या पर्यटक हल्ल्याच्या निषेधार्थ तसेच तीनही सेनादलाच्या जवानांनी पाकिस्तानला त्यांच्यावर एअर स्ट्राईक करत चोख उत्तर दिलेल्या जवानांच्या सन्मानार्थ देशभर Tiranga Rallyचे आयोजन करण्यात आले आहे. आज Jalgaonतही मंत्री GirishMahajan यांच्या उपस्थितीत Tiranga Rallyचे आयोजन करण्यात आले होते. भारत माता की जय, वंदे मातरम यांचा जयघोष करत ही तिरंगा यात्रा Jalgaon शहरातील विविध मार्गांवरून मार्गस्थ झाली. याप्रसंगी ग्रामविकास मंत्री GirishMahajan, आमदार Suresh Bhole यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज Jalgaon शहरामध्ये Tiranga Rallyचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण ठरवलं की देशभर, राज्यभर, सर्व छोट्या मोठ्या शहरांमध्ये, गावांमध्ये Tiranga Rallyचे आयोजन आपण केलेलं आहे. बावीस एप्रिल रोजी जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी पहलगाव येथे आमच्या पर्यटकांवर केला, सव्वीस सत्तावीस जण त्या ठिकाणी धारातीर्थ पडलेत, त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि म्हणून त्याचं चोख उत्तर आमच्या देशाचे पंतप्रधान, आमचे तिन्ही सेनादल त्यांनी पाकिस्तानला दिलेलं आहे. सोळो की पोळं त्यांनी त्यांना करून सोडलेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण देश हा मोदीजींच्या पाठीशी आहे, संपूर्ण देश हा आमच्या सेनेच्या पाठीशी आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही संपूर्ण देशभर या तिरंगा यात्रेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामध्ये सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्वच लोकांना त्या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं होतं. आणि मला वाटतं सर्व राज्यामध्ये तीन दिवस आपल्याला तीन दिवस दिलेले आहेत, सोळा, सतरा, अठरा हे तीन दिवस या रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. ज्यावेळेला आपल्या तिन्ही सेनादलांनी निर्णय घेतला, माननीय पंतप्रधानांनी निर्णय घेतला, हा योग्यच आहे. आज असंही करता येत नाही आपल्याला की युद्ध सुरूच ठेवायचं, त्याचे परिणाम आपल्याला पुढे काय होणार माहीत आहे. आणि जसं भारत पाकिस्तान होणार नाही तर तिकडनंही चार देश उभे राहतील, आपल्याकडून उभे राहतील. आणि आपण बघता युक्रेन रशियामध्ये काय चाललेलं आहे, इस्रायलमध्ये काय चाललेलं आहे, आणि आपला देश हा विकासाच्या दृष्टीने घोडदौड करतोय. आज आपल्याला जगामध्ये नंबर एक वर दोन वर त्या ठिकाणी यायचं आहे. पाकिस्तानकडे काय, त्यांच्याकडे काही नाही, खायला रोटी नाही आहे, त्यांच्या जवानांना खायला घालायला कपडे नाही, पायात बूट नाही आहे. बरोबर आहे, त्यांनी काय चूक म्हटलंय. आज बघता तुम्ही इंडियाची काय परिस्थिती काय, आज कोणीच कोणाकडे बघत नाहीये, कोणामध्ये एकमत नाहीये. कुठल्याही संसदेमध्ये, पार्लमेंटमध्ये सुद्धा त्याचे मतांतर झालेले आहेत, मत मतांतर झालेले आहेत, कुठल्याही मताने एकमत त्यांचं नाही कुठल्याही विषयावर. आणि म्हणून मला वाटतं आता ते छिन्नभिन्न झालेले आहेत. काँग्रेसची अवस्था आपण बघतायत काय झालेली आहे, कुठले धोरण त्यांचं काय हेच कोणाला कळत नाहीये. आणि म्हणून आता भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे देशामध्ये की तो एकटाच अतिशय संघटित आहे, अतिशय चांगलं काम त्यांचं चाललेलं आहे. आमच्या नेत्यांच्या अगदी निंतळ निर्णय जो असतो हा अंतिम आमच्यासाठी या ठिकाणी असतो. आमच्यामध्ये कुठे कुरघोड्या नाही आहेत, भानगडी नाही आहेत आणि आमचे जे मित्रपक्ष आहेत ते अतिशय प्रामाणिकपणे आमच्या सोबत आहेत. संजय राऊतांबद्दल काय बोलावं, आता त्याच्यातून कोणी बोलत नाही, त्याचं कोणी ऐकतही नाही.
वाटेल तसं काहीतरी फालतू बडबड करत असतात. युद्ध चालू असताना, सुरू असताना मोदींनी राजीनामा द्यावा, अमित भाईंनी राजीनामा द्यावा, सैन्याबद्दल आक्षेपार्ह बोलणं, मला वाटतं या माणसाला कोणी आता गांभीर्याने घेत नाही, त्यामुळे त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मला असं वाटतं. अगदी मोदींनी सांगितलं की आम्ही हे युद्ध थांबवलेलं नाही, संस्थगित केलेलं आहे. पुन्हा जर पाकिस्तानमधून कोणी त्या ठिकाणी अशा कुरघोड्या केल्या, अतिरेक्यांनी कुरघोड्या केल्या आणि पाकिस्ताननी त्याच्या सेनेने त्यांना जर मदत केली आहे, त्यांनी मदत केली तर आम्ही पुढे या ठिकाणी थांबणार नाही, कोणाचंही ऐकणार नाही. पुढे पाकिस्तानचा नावच आम्ही जगाच्या नकाशावरून काढून टाकू, हे माननीय पंतप्रधानांनी ठणकावून आमच्या सेना दलांनी त्यांना सांगितलेलं आहे आणि मला वाटतं ते योग्य आहे.